जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत मोफत झेरॉक्स मशीन शंभर टक्के अनुदान मिळणार असून यासाठी ऑफलाईन पद्धतीनं अर्ज करू शकता. मग अर्ज कसा करायचा, अर्ज कोठे मिळणार, अर्ज कोठे जमा करायचा, कोण अर्ज करू शकतं, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. या चॅनलवर जर तुम्ही प्रथमच आला असेल तर प्रथम व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन विषयावर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर प्राप्त होईल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कोण करू शकतं, तसेच सध्या ही योजना कोणत्या जिल्ह्यासाठी चालू आहे, तसेच अर्ज कोठे मिळणार आणि कोठे जमा करायचा, त्यासाठी हा व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत पहा. सर्वात प्रथम हा अर्ज कसा भरायचा ते पाहणार आहोत, पण त्यासाठी लागणारे जे काही दाखले आहेत, ग्रामसेवकाचा दाखला असेल, त्याचबरोबर जागेसंदर्भाचा दाखला असेल किंवा ग्रामपंचायतीचा ठरावाचा दाखला असेल किंवा विद्युत पुरवठा असल्याबाबतचा ग्रामसेवकाचा दाखला असेल, ही सर्व जी दाखले आहेत ते दाखले कुठे मिळणार त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर सर्वात प्रथम अगोदर आपण यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार, तर पहिल्यांदा एक तुमचं आवश्यक कागदपत्र लागणार आहे ते म्हणजे प्रथम एक आधार कार्ड, दोन राष्ट्रीयकृत बँक पासबुक, तीन जातीचा दाखला, चार तहसीलदार उत्पन्नाचा दाखला. हा दाखला एक लाख रुपयेपर्यंत चालतो किंवा त्याच्या आतील देखील चालतो. पाच दारिद्र्यरेषेखालील दाखला, सहा जागेबाबत ग्रामसेवक यांचा दाखला, सात ग्रामसेवकाचा रहिवासी दाखला किंवा दाखला नसेल तर स्वयं घोषणापत्र देखील चालू शकतं. आठ यापूर्वी कोणत्याही योजनेचा लाभ न घेतलेला ग्रामसेवक यांचा दाखला, नऊ शासकीय किंवा निमशासकीय सेवेत नसलेबाबतचे ग्रामसेवक दाखला, दहा योजनेचा लाभ देण्याबाबत ग्रामसेवक सभेतील ठराव, म्हणजे या योजनेचा जर लाभ द्यायचा असेल तर त्यासाठीचा ग्रामसेवकाचा ठराव, त्याचबरोबर अकरा विद्युत पुरवठा असल्याबाबत ग्रामसेवक दाखला, बारा स्वतःच्या जागा असेल तर तेथील जागेचा आठ नमुना, तेरा भाडेतत्वावर जागा असल्यास भाडे करारनामा आणि चौदा लाभ गरजू व पात्र असल्याबाबतचा ग्रामसेवकचा दाखला. मित्रांनो, हे सर्व दाखले तुम्हाला मी या व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आता आपण यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे बघितली. आता मित्रांनो, या योजनेसाठी नेमकं कोण कोण लाभ घेऊ शकतं, तर सदर योजनेसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व नवबद्ध या घटकातील जे काही लाभार्थी आहेत या लाभार्थी यासाठी योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि जर समजा तुम्ही या योजनेमध्ये या जातीतील असाल आणि तुम्ही जर दिव्यांग असेल तर दिव्यांगांना लाभार्थ्यांना या योजनेसाठी अधिक प्राधान्य देण्यात येईल. आता मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या योजनेचा लाभ सॉरी या योजनेचा जो काही Form आहे तो Form तुम्हाला दिलेला आहे. आता सध्या माझ्याकडं जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर या योजनेसाठीचा हा Form उपलब्ध आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचा जर अर्ज पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता हा जो काही अर्ज आहे हा अर्ज अशा पद्धतीनं तुम्ही डाउनलोड करायचा आहे. खाली कमेंट बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून त्याच्यानंतर डाउनलोड केल्यानंतर त्याची प्रिंट काढून घ्यायची. मित्रांनो, प्रिंट काढून झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला या फॉर्मचा इंटरफेस दिसेल. आता मित्रांनो, इथं तुम्हाला आल्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या तीन महिन्याच्या अलीकडचा जो काही काळातील फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथं चिटकवायचा आहे. त्यानंतर इथं त्या फोटोवर ग्रामसेवकाची सही आणि शिक्का तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं मार्फत गटविकास अधिकारी पंचायत समिती, तुमची जी काही पंचायत समिती असेल त्या पंचायत समितीचं नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्याच्यानंतर महोदय उपरोक्त विषयास अनुसरण मी, आता तुमचं अर्जदार जो कोण करणार आहे त्या अर्जदाराचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर मुक्काम, पोस्ट आणि तालुका ही सगळी माहिती भरून झाल्यानंतर मित्रांनो परत खाली यायचं आहे. या ठिकाणी तुमच्या परत तुमच्या पंचायत समितीचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. आता मित्रांनो, Form भरत असताना जो कोणी अर्जदार करणार आहे किंवा जो कोणी लाभार्थी आहे त्या लाभार्थीचं संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्याच खाली मोबाईल नंबर, त्याच खाली त्याचा संपूर्ण पत्ता, त्याच खाली त्याचा जात आणि जात प्रवर्ग, म्हणजे तुम्ही जर हिंदू चांभार असेल तर तुमच्या जातीचा जो काही परव, परव, प्रवर्ग असेल, मी उदाहरणार्थ अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती, जो काही प्रवर्ग तुमच्या जातीचा येत असेल त्या जातीचा प्रवर्ग तुम्हाला लिहायचा आहे, जात आणि जातीचा प्रवर्ग. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचा सदस्य आहे का असल्याबाबत सोबत प्र-, पत्र तुम्हाला जोडायची आहे. म्हणजे जर समजा तुमचं कुटुंब हे दारिद्र्य रेषेखालील येत असेल आणि त्याचं जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल किंवा रेशन कार्ड त्या पद्धतीचं असेल तर त्याची झेरॉक्स प्रत तुम्हाला या अर्जासोबत जोडायची आहे. त्याचबरोबर सन दोन हजार चोवीस पंचवीस लाभार्थ्याचे कुटुंबाचे एकूण उत्पन्न एक लाखापर्यंत किंवा त्याच्या खालील जर असेल ते या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. हे तुमचं वार्षिक उत्पन्न कुटुंबाचे कुठं मिळणार आहे, तर तुमच्याकडे जे काही रेशन कार्ड असतं त्या रेशन कार्डवर तुमच्या वार्षिक कुटुंबाचं उत्पन्नाची नोंद केलेली आहे, ते या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे.
त्याचबरोबर तहसीलदार यांनी दिलेला जो काही उत्पन्नाचा दाखला असेल तो दाखला देखील तुम्हाला या अर्जासोबत जोडायचा आहे आणि तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला आवश्यक आहे. त्याचबरोबर ग्रामसेवक यांनी रहिवासी दाखला किंवा स्वयं घोषणापत्र जोडले आहे का. आता मित्रांनो, मी जी काही कागदपत्रे सांगितली त्या कागदपत्रे सर्व तुम्ही गोळा करायचे आहे आणि ही कागदपत्रे या अर्जासोबत जोडायची आहे. आणि तुमच्याकडे जी कागदपत्रे नसेल आणि किंवा जी कागदपत्र असेल, जर जी कागदपत्रे असेल तर तुम्हाला आहे म्हणायचं आहे आणि जी कागदपत्र नसेल तर त्यापुढील नाही म्हणायचं आहे. अशा पद्धतीने हा सर्व Form तुम्हाला भरायचा आहे. भरून झाल्यानंतर मित्रांनो, इथं शेवटी तुम्हाला तुमच्या राष्ट्रीयकृत बँकेचा तुम्हाला काय करायचं, तुमच्या आधारला लिंक करायचं, म्हणजे आधारला तुमचं खातं हे लिंक करायचं आहे. आता इथं तुमचा जो काही खाते नंबर आहे, आता मित्रांनो या योजनेसाठी तुम्हाला राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक म्हणजेच खातं लागणार आहे. इथं तुम्हाला तुमचा खाते क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर बँकेचं नाव तुम्हाला टाकायचं आहे आणि बँकेचा I F C code. आता हे बँकेची जी माहिती लागणार आहे ती पासबुकाच्या पहिल्या पानावर तुम्हाला मिळून जाईल. अशा पद्धतीनं हा Form भरायचा आहे. भरून झाल्यानंतर इथं तुम्ही दिनांक टाकायचा आहे, स्थळ टाकायचं आहे, अर्जदाराची स्वाक्षरी तुम्हाला इथं करायचं आणि त्याचं नाव या कंसामध्ये तुम्हाला लिहायचं आहे. अशा पद्धतीनं हा Form भरायचा आहे. Form भरून झाल्यानंतर तुम्हाला अर्जासोबत जी जोडायची कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे तुमच्याकडे जी कागदपत्रे असेल त्या ठिकाणी आहे म्हणायचं आहे आणि ज्या ठिकाणी जी कागदपत्रे नसेल त्या ठिकाणी नाही म्हणायचं आहे. आता मित्रांनो, याबरोबर गटविकास अधिकारी हे तुम्हाला शिफारस पत्र देतात. या शिफारस पत्रावर तुमचं नाव, तुमचं गावाचं नाव, तालुका असतो, त्याचबरोबर त्यांची सही खाली दिलेली असते. आता मित्रांनो, या अर्जासोबत आपल्याला काही प्रमाणपत्र किंवा दाखले द्यायचे आहेत, ते तर ते दाखले आपल्याला या अर्जासोबतच तुम्हाला मी दिलेले आहेत. आता लाभ न घेतल्याबाबतचा दाखला तुम्हाला या ठिकाणी हा भरून द्यायचा आहे आणि त्या ठिकाणी ग्रामसेवकाची सही शिक्का तुम्हाला घ्यायचा आहे. परत खाली यायचं आहे, खाली शासकीय व निमशासकीय सेवेत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र किंवा दाखला तुम्हाला इथं द्यायचा, हा भरायचा आहे. परत खाली ग्रामसेवकाचा सही शिक्का आणि लाभार्थी सही अंगठा तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. त्याचबरोबर लाभधारक गरजू व पात्र असल्याबाबतचा ग्रामसेवकाचा प्रमाणपत्र आणि दाखला तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यानंतर ग्रामसेवकाचा हा भरायचा आणि ग्रामसेवकाचा खाली सही शिक्का घ्यायचा आहे. त्यानंतर खाली व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्याबाबतचं प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे, हे देखील भरायचं आहे आणि ग्रामसेवकाचा सही शिक्का या खाली घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जागेबाबतचा ग्रामसेवक यांनी दाखला दिलेला जो आहे तो दाखला देखील तुम्हाला भरायचा आणि खाली ग्रामसेवकाचा सही शिक्का तुम्हाला घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे सर्व दाखले भरून अर्जासोबत जोडायचे आहेत. त्याचबरोबर अर्जासोबत जी काही कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे तुम्हाला जोडायची आणि हा अर्ज तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये किंवा सॉरी मित्रांनो, ग्रामपंचायती नव्हे, पंचायत समितीमध्ये किंवा जिल्हा परिषद जो काही समाज कल्याण विभाग आहे त्या विभागामध्ये तुम्हाला हा अर्ज जमा करायचा आहे. परत एकदा सांगतो की तुम्ही अर्ज कुठे जमा करायचा आहे, पंचायत समिती असेल तुमची त्या ठिकाणी किंवा तुमचं जे समाज कल्याण ऑफिस असेल जिल्हा परिषद त्या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज जमा करायचा आहे. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, या व्हिडिओमधील माहिती समजली असेल समजली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओमधील माहिती लोकांपर्यंत पोहोचेल. आणि अशाच नवनवीन विषयाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.